Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मी या भागाचा भाई आहे, मला फुकट वडापाव द्यायचा असे म्हणत वडापाव विक्रेत्याला दमदाटी करून काचेच्या बाटलीने डोळ्यावर व गालावर मारहाण करून जखमी केले. हा प्रकार मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री दहाच्या सुमारास विश्रांतवाडी आळंदी रोडवरील एन डी गेटसमोरील मोकळ्या पटांगणात घडला आहे. या प्रकरणी विश्रांतवाडी पोलिसांनी स्वयंघोषित भाईच्या मुसक्या आवळलेत. याबाबत विक्रम एकनाथ पवार, वयवर्ष एकेचाळीस, राहणार शंकर मंदिराजवळ, कळसगाव, विश्रांतवाडी, पुणे यांनी बुधवारी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार शुभम मधुकर खैरे, वयवर्ष पंचवीस, राहणार कळस, विश्रांतवाडी, पुणे याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सत्याऐंशी, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी शुभम खैरे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा वडापाव विक्रीचा व्यवसाय आहे. एन डी गेट समोरील मोकळ्या पटांगणाजवळ असलेल्या सार्वजनिक रोडवर वडापावचा गाडा लावून ते व्यवसाय करतात. मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास आरोपी शुभम खैरे वडापाव खाण्यासाठी आला होता. मात्र फिर्यादी याने वडापाव संपल्याचे त्याला सांगितले. याचा राग आल्याने आरोपीने फिर्यादी यांना शिवीगाळ करून आत्ताच वडापाव पाहिजे, नसेल तर गल्ल्यातील पैसे दे असं म्हणत पैशांची मागणी केली. दादा आहे मी या भागाचा, केसेस आहेत माझ्या नावावर, कोण काय वाकडं नाही करत आपलं, आणि लक्षात ठेव, जेव्हा जेव्हा मी तुझ्या गाडीवर येईन तेव्हा मला फुकट वडापाव द्यायचा, गल्ल्यातील पैसे काढून द्यायचे, नाहीतर तुझ्याकडे बघून घेईन, अशी दमदाटी करून शिवीगाळ केली. फिर्यादी यांनी शिवीगाळ केल्याचा जाब विचारला असता आरोपीने काचेच्या बाटलीने फिर्यादी यांच्या उजव्या डोळ्यावर आणि गालावर मारहाण करून जखमी केले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन खेतमाळस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.